नमस्कार मित्रांनो, तर आज आपण करत आहोत स्वराज्यपट शिवाजी महाराजांचा बोर्ड गेम मावळा यांचा ह्याचं अनबॉक्सिंग. यामध्ये तुम्हाला एक बोर्ड गेम मिळतो. हा बोर्ड गेम इंग्लिश आणि मराठी या दोन्ही भाषेंमध्ये आहे. या बोर्डवर अफजल खानाचा वधापर्यंत पूर्ण घटनाक्रम दिलेला आहे शिवाजी महाराजांचा. परत 14 योद्ध्यांचे कार्ड्स आहेत आणि 6 दुर्गांचे कार्ड्स आहेत, 4 प्रतीक आहेत, 50 होन आहेत, म्हणजे करन्सी आहे ती स्वराज्याची, आणि 2 फासे आहेत. आणि पुस्तकामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे की हा गेम कसा खेळायचा आणि प्रत्येक घटनेची सविस्तर माहिती दिलेली आहे. लहान मुलांसाठी हा गेम इतिहास समजून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा गेम आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास ह्यामधून शिकायला मिळतो आपल्याला. शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते अफजल खानाच्या वधापर्यंत पूर्ण घटनाक्रम या बोर्डमध्ये आहे. तो घटनाक्रम आपल्याला यामध्ये शिकायला मिळतो.